शिंदे गट शिवसेनेच्या वतीने प्रभाग 3मध्ये सोनू रामेश्वर घुगे यांची उमेदवारी जाहीर. मालेगाव शहरात सर्वप्रथम नगरपंचायत निवडणुकीकरिता माजी खासदार तथा विधान परिषद आमदार भावना गवळी, शिंदे गट शिवसेना यांच्या वतीने आज दिनांक 3 नोव्हेंबर सायंकाळी 8 वाजता संजय गांधी योजनेचे माजी सदस्य विलास रोकडे यांच्या निवासस्थानी बैठकीमध्ये येणाऱ्या नगरपंचायतच्या निवडणुकीकरिता प्रभाग 3मधून माजी सरपंच मारसूळ यांचे चिरंजीव सोनू उर्फ सोनाजी रामेश्वर घुगे यांची उमेदवारी जाहीर केल्याची माहिती मिळालेली आहे. यावेळी उपस्थित म्हणून बऱ्याच महिला व पुरुष होते. तसेच यावेळी पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष महादेवराव ठाकरे, युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रदीप पाटील मोरे, मालेगाव तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील कुटे, महिला आघाडी प्रमुख शिलाताई भास्कर गुर्दे, हरीश काबरा, गजानन सारसकर, रामभाऊ काटेकर, हरीश काबरा, सागर भुतडा, सागर अहिर, जवळपास 200 जनसमुदायाच्या उपस्थितीत राखीव प्रवर्ग अनुसूचित जातीमधून सोनू घुगे यांची उमेदवारी जाहीर. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.